कोरोची मोहरम महिन्यास सुरुवात, कुदळ मारून व फातिहा पडून सुरुवात. कोरोची नगरीतील अनेक भाविकांचे असलेले श्रद्धास्थान म्हणजे पीर. मोहरमची पहिली तारीख असल्याने कोरोचीमध्ये रविवार दिनांक सात जुलै रोजी पोलीस पाटील सावकार हेगडे यांच्या हस्ते कुदळ मारण्यात आली. सर्व धर्मियांचे श्रद्धास्थान असलेले पीर मोठ्या भक्तिभावाने मोहरम सण हा साजरा केला जातो. खत्तल रात्र दिवशी नैवेद्य दाखवण्यासाठी भाविक मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. मोहरम म्हणजे इस्लामी कॅलेंडरमधील पहिला महिना होय. इस्लामचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांचे नातू हसन आणि हुसेन हे करबलाच्या मैदानावर याच महिन्यामध्ये शहीद झाले होते. त्यामुळे त्यांच्या आठवणीमध्ये हा सण साजरा केला जातो. तर यावेळी पोलीस पाटील सावकार हेगडे, अनवर ढालाईत, सलीम ढालाईत, फरीद ढालाईत, रशीद ढालाईत, इक्बाल ढालाईत, नियाज ढालाईत, काशिम ढालाईत, गोट्या संधी, सलीम मानगावे, मनसूर शेख, महावीर कुरुंदवाडे यासह मोठ्या प्रमाणात भाविक उपस्थित होते. पाहत रहा N fifty one news.